हुपरी पंचक्रोशीतील पत्रकारितेतील बुलंद आवाज, निर्भीड पत्रकार अमजद नदाफ यांचं गुरुवार दिनांक 17 रोजी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. गेली 25 वर्षे ते पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत होते. हुपरी नगरपालिका स्थापन करण्यात यांचा मोलाचा वाटा होता. हुपरीतील प्रतिष्ठित नागरिक तसंच निर्भीड पत्रकार नदाफ यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं हुपरी तालुक्यात शोककळा पसरली आहे. हुपरी नगरीत घडणाऱ्या नित्य घडामोडींची अतिशय उत्तम रीतीनं त्यांनी वार्तांकनं केली आहेत. शहरात घडणाऱ्या अन्यायकारक घटनांविरोधी आक्रमक भूमिका मांडली. हुपरी नगर परिषद स्थापना करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. हुपरी नगरपालिका कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी पुकारलेल्या आंदोलनामुळे हुपरी नगरीत नगर परिषद स्थापन झाली. नगर परिषदेच्या कार्यकारिणीमध्ये त्यांची स्वीकृत नगरसेवकपदी सन्मानानं नियुक्ती करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी त्यांच्या पत्नीचं झालेलं आकस्मिक निधन त्यांच्या जिव्हारी लागलं होतं. आजारपणाशी त्यांची चाललेली झुंज अखेर अपयशी ठरली. अमजद नदाफ यांच्या जाण्यानं हुपरी नगरी एका झुंजार पत्रकाराला मुकली आहे.